आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे माऊली मॅटर्निटी अँड सर्जिकल हॉस्पिटल. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. उपलब्ध सुविधा: प्रसूतीपूर्व, प्रसूती पश्चात तपासणी, मोफत शिबिर, आई होताना गर्भवती महिला कार्यशाळा, नॉर्मल डिलिव्हरी अँड सिझेरियन, गर्भाशय शस्त्रक्रिया, स्त्रीरोग तपासणी व उपचार, वंध्यत्व तपासणी व उपचार, सुसज्ज डिलिव्हरी रूम व ऑपरेशन थिएटर, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, स्त्रीरोग संबंधी लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया, P C O D clinic, menopause clinic, गर्भाशय व प्रसूती संबंधी सोनोग्राफी. आपले नम्र doctor Ravindra Sadanand Kale, M B B S, D G O and L L B, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ. Doctor Snehal Ravindra Kale, B H M S, C C M P and C G O, general physician and homeopathy तज्ज्ञ. आमचा पत्ता: तासगाव विटा रोड, युनियन बँकेजवळ, मार्केट यार्ड समोर, तासगावमध्ये माऊली मॅटर्निटी अँड सर्जिकल हॉस्पिटल. संपर्क: ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव, पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.